मुंबईतील ब्लॅकलिस्टेड कंत्राटदाराला 1300 कोटींचं कंत्राट देण्याचा घाट घालण्यात आलाय. कंत्राटाची निविदा प्रक्रिया ही पूर्ण झाल्याची माहिती आता समोर आली आहे. 1330 कोटींच्या एलिव्हेटेड रस्त्याचं काम ब्लॅकलिस्टेड कंत्राटदाराला दिलं गेलंय. मुंबई महानगरपालिकेचा हा अजब कारभार जो आहे तो आता चर्चेचा विषय ठरतोय. दक्षिण मुंबईत फ्रीवे ते ग्रँट रोड दरम्यान तयार करण्यात येणार होता हा एलिव्हेटेड रस्ता. सांताक्रूज चेंबूर या रस्त्याच्या उड्डाणपुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्याचा ठपका ठेवून कंत्राटदाराला MMRDAनं दंड देखील ठोठावला होता. तर याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी विक्रांत यांच्याकडून. विक्रांत, मुंबईतील एका कंत्राटाचं एक जे कंत्राट आहे ते ब्लॅकलिस्टेड कंत्राटदाराला दिल्याचं कळतंय. हा खरंच अजब कारभार आहे असं म्हटलं जात आहे.
अगदी खरं आहे गार्गी. खरं तर या संदर्भातले जे आरोप आहेत ते मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते असलेले आणि काँग्रेसचे नेते असलेले रवी राजा यांनी केलेले आहेत.
जी
त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकलं गेले त्याला आता 1330 कोटी रुपयांचं कंत्राट जे आहे ते देण्यात आलेलं आहे. खरं तर या कामासाठी पूर्वी साधारण 600 कोटीच्या आसपासची निविदा जी आहे ती निविदा जाहीर झाली होती.
जी
मात्र त्यानंतर निविदा पूर्ण करण्याची प्रक्रिया लांबणीवर पडली आणि त्यानंतर तब्बल 1330 कोटी म्हणजे दुप्पट रकमेची निविदा भरली गेली आणि ती आता या काळ्या यादीत असलेल्या कंत्राटदाराला दिली गेली आणि त्यामुळे नागरिकांच्या मनात सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असं रवी राजा यांचं म्हणणं आहे. तर त्यांनी महानगरपालिकेला सुद्धा प्रश्न विचारला की अशा प्रकारे काळ्या यादीत टाकलेल्या कंत्राटदाराला कंत्राट कशा प्रकारे दिलं जाऊ शकतं. सोबतच ही जी निविदा आहे ती जवळपास 600 कोटींवरून पुन्हा मग 1330 कोटींकडे कशा प्रकारे गेली हा सुद्धा प्रश्न जो आहे तो रवी राजा यांनी उपस्थित केला आणि निश्चितच याला महानगरपालिकेचा भोंगळ कारभार असं म्हणता येईल.
जी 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 विक्रांत, अधिक अपडेट जाणून घेत राहणार आहोत.
गार्गी.
तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.